नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो. तर <laughs> बघू शकता मित्रांनो, आज आपण फार्म हाऊसवरती सकाळी सकाळी काय कामं केली तर ते आम्ही होत आहोत.
तर सकाळी सकाळी खूप छान वातावरण आहे आणि खूप थंडी पण आहे आज. आणि आज आराम आहे, कारण आज ढगाळ वातावरण असल्यामुळे आज पापडला सुट्टी.
हो.
आणि आज अगोदर आता झाडझूड करून घेते आणि धुणं भांडी करून रोजचं माझं नियोजन होतं तसं, पण आज फक्त धुणी भांडी आणि स्वयंपाक एवढंच काम आहे मला आज. आज पापड उद्योग नाही आहे, आज बंद आहे.
बघू शकता तुम्ही, हे आमचे फार्म हाऊसवरचं वातावरण आहे, निसर्गरम्य. हे आमचं घर किंवा फार्म हाऊस नसून हे आमचं एक कृषी पर्यटन आहे, ज्याला आपण व्यवसाय पर्यटन म्हणू शकतो. तर आम्ही इथे बरेच महिला व बांधवांना पापड उद्योग, शेळीपालन, कोंबडी पालन तसेच मसाला उद्योग कसा करायचा याबद्दलची माहिती सांगत असतो. म्हणून आम्ही याला बिझनेस पर्यटन असं म्हणतो. बघू शकता तुम्ही सविता पाटील कसे झाडू मारत आहेत. तर रोजचं रुटीन असतं. वरती लिंबाचे झाडं असल्यामुळे खूप सारा पाला पडून जातो. इकडे गरम पाणी होत आहे. एकदम अस्सल गावरान पद्धतीने ग्रामीण जीवन जसं जगतो तसं आम्ही इथं ग्रामीण जीवन जगत असतो. गेल्या 8-10 वर्षापासून आमचं वास्तव्य शेतातच आहे. तर हा लिंबाचा पाला खूप पडतो, त्यामुळे रोज साफसफाई करावं लागतं. वरती बघू शकता तुम्ही, हिरवेगार असे लिंबाचे झाडं आहेत. सविता पाटील रोज हे असं काम करत असतात. तरी विचारू आपण त्यांना, त्यांचे काय अनुभव आहेत ते. <laughs>
हे रोज जे असं जे जीवन असतं महिलांचं, ते माझंच नाही, सगळ्या महिलांचं जीवन तसं. प्रत्येक महिलाला असं काम करावं लागतं. सकाळी उठून झाडझूड करायची, साफसफाई करायची, धुणं भांडी सगळं काम करावं लागतं महिलांना. पण सगळ्या महिलांपेक्षा माझं काम थोडं वेगळं आहे. माझे धुणी भांडी सगळं काम करून परत मला पापड उद्योगाला सुरुवात करावी लागते. आणि पापड उद्योग सोपा नाही, खूप अवघड आहे. पण काय करावं, पोट भरण्यासाठी काही ना काही उद्योग करावाच लागतो. पण बाकीच्या उद्योगांपेक्षा हा उद्योग खूप चांगला आहे, पापड उद्योग.